घेतली आहे तशी सोबत, कारण की पाऊस जर आला तर लागेल, नाहीतर मग 5 मिनिटात पूर्ण भिजतं, मग कपडे वगैरे सगळे भिजतात. चला निघूयात. हाय, हॅलो, नमस्कार. तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या एका नवीन ब्लॉग्समध्ये आणि एका नवीन रेसिपीमध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर चला <laughs> निघूयात. शाळेचा टायमिंग झालेला आहे. तसं 10-12 मिनटं बाकी आहेत. पण म्हटलं काही नाही, 5 मिनटात पोहोचते. तर आत्ता थोडासा पाऊस थांबला आहे, पण तरी पण रुद्रांशला रेनकोट घातला आहे, कारण की पावसाची काही गॅरंटी नाही. मी पण छत्री घेतली सोबत, तर लगेच येईल. तर निघूयात. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्या साईडला बेल आयकॉन आहे, ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल.
अभी पता लगाएंगे.
कुत्रं येईल बाहेर, एकट्याने बाहेर गेटच्या जायचं.
पता लगाएंगे.
बाहेर जायचं नाही एकट्याने. चल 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 चल.
काय हाय बोलिए.
चला, आत्ता 2 मिनिटात लगेच पाऊस चालू होतो. आता काल एकादशी झाली, म्हणजे काल रविवार होता, तर काही टिफिन वगैरे नव्हता, सुट्टी होती. झालं पाऊस चालू. छत्री घेऊ का रे रुद्रांश? ए, कॅप घाल, कॅप घाल. तर आज वहिनी गावाला गेलेल्या आहेत, म्हणजे दिंडी, तर त्या पण येतील आज. काल एकादशी झाली, आज येतील किंवा उद्या येतील. ए, कॅप घाल. पाऊस ना फक्त म्हणजे गेट लावूपर्यंत नसतोय. गेट लावला की लगेच चालू होतं. बाळा, सर्दी होईल हा, मॅडम ओरडतील परत. कॅप घाल, आजारी पडतं ना परत. नीट नीट. ती कॅप आहे का? उडालं. शनिवारी म्हणजे शनिवारी पण टिफिन नव्हता, कारण की फर्स्ट सॅटरडे होता, तर त्याच्यामुळे मग त्यांनी मीटिंग घेतली. तर आणि काल तर सुट्टीच होती, तर मग आज बनवलेला आहे रुद्राचा टिफिन. तर त्याचा पण व्हिडिओ नक्की अपलोड करेल. चला चला, आता मी काही छत्री काढत नाही. 2 मिनटात काढा, 2 मिनटात लगेच पाऊस जातोय.
लगेच बंद करायचे, लगेच पाऊस.
लगेच बंद करायचे, लगेच चालू करायचे. रुद्रांशला शाळेत सोडलं आज, 10 मिनिटांनी अगोदर सोडलं. म्हणजे घरून निघलं ना असं वाटतं की 10-15 मिनटं बाकी आहेत, तर निघूस तर तिथपर्यंत जाऊस तर पाऊस असल्यामुळे म्हणजे थोडासा उशीर लागतो वाटतं. पण बरोबर 10 मिनटं अगोदर तर मॅडम म्हटल्या, म्हणजे दुसऱ्या मुलांचे पण क्लासेस वगैरे असतात, प्रायव्हेट क्लासेस, तर मग त्या म्हटल्या बरोबर 10ला. तर आता काय करायचं, उद्या म्हणजे 9 वाजून 50 मिनिटांनी घरून निघायचं. म्हणजे 10 मिनटं जरी लागली <laughs> किंवा 5 मिनटं फक्त कमी असताना निघलं तरी चालेल. तर चला आत्ता भांडे घासून घेते. हां, कपडे वगैरे राहिले, सगळं आवरायचं राहिलेलं आहे.
आता पोचले घरी. आत्ता येताना दूध आणले, तर म्हटलं आता दूध पण गरम करून ठेवत. आणि मेन म्हणजे ना आत्ता मला हेअरस्टाईल आहेत, तर त्या पण आता हेअरस्टाईलच्या चॅनलवरती मी खूप दिवस झालं, म्हणजे कमीत कमी 7-8 महिने झाला असेल, त्याच्यावर अजिबात म्हणजे व्हिडिओ पण मी काढला पण नाही आणि त्याच्यावर अपलोड पण नाही केलेला आहे. तर म्हटलं आता आज सोमवार आहे, तर मेन म्हणजे मी आजपासनं चालू करणार आहे. पण काय होतं की इथं म्हणजे मला हेअरस्टाईल वगैरे करायला अगोदर मला जागा कुठे काय बघावं लागेल. आणि मेन म्हणजे रुद्रांश जेव्हा शाळेत आहे ना तेव्हाच हेअरस्टाईल केल्या तर माझ्याच्याने करणं होणार, नाहीतर त्याच्यासाठीच मी करत नव्हते. आम्ही जेव्हापासून इथं नवीन जागेवर राहायला आलोत ना, तर एकतर मी म्हणजे मी एकटी असल्यामुळं रुद्रांश मला हेअरस्टाईल करायला लागला की मधी मधी करतो. आणि तिथं कसं होतं की तिथं तो कधी बाहेर जायचा, फिरायला जायचा, मग तो बाहेर गेला की मी हेअरस्टाईल वगैरे बनवायची. तर आत्ता त्याचा शाळेचा आहे टायमिंग, म्हणजे अजून 12:30 वाजेपर्यंतच आहे, तर 1 वाजेपर्यंत पण होईल. आज मॅडमला विचारायचं लक्षातच नाही किती वाजता यायचं, तरी 12:30 वाजता जावं लागेल. तर मग आजपासून हेअरस्टाईल चालू करणार आहे. सो आत्ता अगोदर सगळ्यात अगोदर भांडे घासून घेते, कपडे धुते आणि मग नंतर 11 वाजतील, तर तरी पण एका तासात भरपूर हेअरस्टाईल होत्यात. तर चला चला आत्ता निघायचं आहे रुद्रांशला शाळेतून घेऊन यायला. आत्ता वाजलेले आहेत 12 वाजून 20 मिनटं झालेत, म्हणजे फक्त 10 मिनटं बाकी आहेत. तर म्हटलं चला 5 मिनटं तिथं जाऊन थोडा वेळ थांबूयात. तर आत्ता पाऊस म्हणजे बंद झाला आहे आणि मी मगाशी स्कूलमधनं सोडून आलते ना, तर मी 10 मिनिटांनी अगोदरच स्कूलमध्ये सोडून आले. तर मी घरी येऊस तर पाऊस अजिबात नव्हता आणि मी घरी आले की पाऊस चालू झाला. तर बघू शकता म्हणजे आत्ता बंद आहे 10 मिनटं. आता मी बाहेर गेले की लगेच पाऊस चालू होईल. तर चला नेऊयात. छत्री घेतली आहे तशी सोबत, कारण की पाऊस जर आला तर लागेल, नाहीतर मग 5 मिनिटात पूर्ण भिजतं, मग कपडे वगैरे सगळे भिजतात. चला निघूयात. सो आज मी ना कांदा आणि मसाला टाकून पराठा बनवते. म्हणजे लिचा पराठा पण असंच असतो, पण थोडासा वेगळ्या पद्धतीमध्ये असतो. त्याला फक्त काप काप करतायत. आणि मी काय केलं की मी म्हटलं की अगोदरच ह्याच्यामध्ये मसाला जास्त झाला आहे, त्याच्यामुळे मग परत म्हणजे व्यवस्थित लाटता यायचा नाही, लाटला तर व्यवस्थित फुगायचा नाही, म्हणून थोडासा वेगळ्या पद्धतीमध्ये केला. तर काय होतं की रुद्रांश एक तर काहीच खात नाही, म्हणजे कधी टिफिन वगैरे अर्धा राहिलेला कधी कधी परत आणतो आणि एकसारखं तरी काय करणार ना दरवेळेस. म्हणून म्हटलं चला थोडंसं वेगळ्या पद्धतीमध्ये करूयात. सेम जशी आपण चपाती बनवतोय ना त्याच पद्धतीमध्ये थोडीशी फक्त जास्त कणिक घेतली. म्हटलं की म्हणजे पराठा फुगण्यासाठी खूप कमी जर असेल तर म्हटलं परत पराठा फुगणार नाही, त्याच्यामुळे तर कणिक घेतली. तिला सेम आपण जशी चपाती बनवतोय तसंच तेल लावलं. तेल लावल्याच्या नंतर परत एकदा कणिक करून घेतली आणि नंतर परत एकदा लाटली. आता त्याला टाकते हे तिखट, म्हणजे ही होती जवसाची चटणी. त्याला जवसाची चटणी तशी आवडते म्हणून तीच थोडीशी घेतली. थोडासा सॉस घेतला. अगोदर पण मी टाकलं होतं कांदा वगैरे, पण मसाला लावायचा राहिला होता म्हणून मी कांदा कोथिंबीर परत काढली आणि मग त्याला आता थोडासा मसाला लावून घेतला आहे. आणि त्याच्यावर एक कांदा एकदम बारीक कट करून टाकलेला आहे आणि थोडीशी कोथिंबीर. तर आता बघू शकता तेच मी रोल रोल करून घेते. म्हणजे मला वाटलं की फुगायला पण छान फुगेल आणि पूर्ण जर भाजली तर मग कच्ची वगैरे राहणार नाही. त्याच्यामुळं भाजायला पण थोडीशी कडकच भाजून घेते. तर बघू शकता एकदम मस्त असं गोल रोल करून घेतलं आहे. आणि आता आपल्याला ना मी थोडंसं पीठ ह्याला जास्त लावते, म्हणजे चिटकू नाही म्हणून. कांद्याचं पाणी लगेच उठतं, त्यामुळं लगेच पराठा आहे वल्ला होतो आणि चिटकतो ह्याला पोळपाटाला. बघू शकता लाटायला पण जरा व्यवस्थित येत नव्हता, तरी पण अगदी हलक्या हाताने थोडासा जाडसरच लाटला. म्हटलं भाजायला चांगला भाजला पाहिजे, कच्चा राहू नये. त्याच्यामुळे अजून थोडंसं पीठ घेतलं आणि अजून छान थोडंसं लाटून घेते. खूप पातळ पण नाही करत आहे. आणि मग तव्यावर थोडंसं तेल टाकायचं आपल्याला आणि खरपूस होस तर भाजून घ्यायचं आहे. कारण की काय होतं की जर कच्चा राहिला तर लहान मुलांना द्यायचं असल्यामुळे जमणार नाही. आणि थोडासा कडक जरी झाला ना तरी दोन चपात्याच्या मध्ये जर ठेवला तर परत तो मऊ होतो. त्याच्यामुळं मग अगोदर सगळ्या चपात्या झाल्या, स्वयंपाक पण झाला सकाळचा. सकाळची जी रुटीन असते, ह्यांना टिफिन वगैरे द्यायचा. आणि मग सगळ्यात उशिरा बनवत होते पराठा, म्हणजे शाळेत जायच्या अगोदर. आता शाळेत झाल्याने त्याला तर दुसरंच म्हणजे जेवायला भरवणार होते, फक्त शाळेत देण्यासाठीच पराठा वगैरे बनवायचा. घरी तर तोच पराठा जरी घरी दिला ना अजिबात नाही खाते, आणि शाळेमध्ये दिला तर कधी कधी खातो, कधी कधी नाही खात आहे. तर बघू म्हटलं आता थोडासा वेगळा केला तर आज खातोय की नाही. तर मग कमीच गॅस ठेवला, खूप जास्त नाही ठेवला आणि एकदा पलटून घेतलं. आता काय होतं की जो आपण पुरणपोळीचा म्हणजे जो गोड पराठे असतात ना, शेंगदाण्याचा कूट गूळ वगैरे घालून कधी कधी त्याला तूप लावायचं, आणि हा थोडासा तिखट पराठा आहे ना तर ह्याला तेलच लावायचं. ह्याला म्हणजे जे आपण बटाट्याचा पराठा म्हणजे असे थोडे वेगवेगळे पराठे करतो आणि त्याला जर तूप लावलं ना तर म्हणजे तो पराठा खूपच वेगळा लागतो. रुद्रांश तर आधी अजिबात नाही खाते, म्हणून मग मी तेलच लावते, कारण की तेल लावल्यानंतरही थोडीशी टेस्ट छान येते, वेगळं लागतो थोडासा. गोडला चालतं तूप, पण तिखटाला तूप लावलं की मला पण अजिबात नाही आवडत आहे. त्याच्यामुळे मग अगदी कमी गॅस ठेवला, दोन्ही साईडला तेल लावून घेतलं. पीठ जास्त असल्यामुळे थोडंसं तेल पण जास्त लावावं लागलं. आणि अगदी कमी गॅसवरती उलथाण्याने टॅप टॅप करून म्हटलं की सगळीकडनं छान भाजला पाहिजे म्हणून भाजून घेतला. तर तुम्हाला आजची रेसिपी, आजचा पराठा कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. मोबाईलची क्वालिटी जास्त क्लिअरिटी नाही आहे म्हणून थोडंसं म्हणजे ह्याच्यात वेगळा दिसतो, पण रिअलमध्ये मस्त एकदम छान झाला आहे. आणि शक्यतो आत्ता मी त्याला ना टिफिनला अर्धाच रोल करून देते.